म्हणजे पाऊस पडला की EC म्हणजे क्षार, म्हणजे सोडियम क्लोराईड बायकार्बोनेट, की बोधात हलका असतं पाणी कोप्यात आणि क्षार वर येते, त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला गोळी घडाला त्रास होतो. ही गोष्ट प्रकर्षाने लक्षात घ्या. ज्या वेळेला पानातला क्लोराईडचं प्रमाण वाढतं त्यावेळेला पानं फोटोसिंथेसिसचं काम कमी करते, अन्न निर्मितीचं काम कमी करते आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढं शेंडा वाढ असेल किंवा तुमच्या गळकुजीचा असेल किंवा घडाची सुधारणा असेल, कितीही तुम्ही स्टिम्युलंट मारली तरी उपयोग होत नाही. ह्यासाठी तुम्हाला क्लोराईडचा पानातला वापर फवारणीतनं कमी करा, सोडियमचा वापर कमी करा. पान देठ कंपल्सरी तपासा, म्हणजे 100% तुम्हाला तपासणीत क्लोराईड जर तुमचा 1च्या वर गेला असेल तर पानातला तुम्ही कृपा करून क्लोराईडयुक्त पाणी फवारणीसाठी तर 100% वापरू नका. आपल्या सगळ्या पाण्यात तुम्ही माती आणि पाणी पान का तपासा छाटणीच्या आधी मातीतला क्लोराईड किती आहे, पाण्यातला क्लोराईड आणि सोडियम किती आहे, हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला बागेचं आवरेज वाढवता येऊ शकतं, गोळी घडावर मात करू शकतो. कारण सगळा प्रॉब्लेम आहे तो तिथे आपल्या डोक्यात एकच आहे की EC वाढला म्हणजे आता आपल्याला सायन्स धरून शेती करणं गरजेचं आहे. EC म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी पाण्याची, मातीची. EC कशाने वाढतो तर ही क्षारयुक्त खतं वापरून आपला EC वाढतो. आणि pH कशाने वाढतो? आपण काय म्हणतो, क्षार वाढला म्हणजे pH वाढला, बरोबर का? पण क्षारानं pH वाढत नाही. pH हा 100% वाढण्याचा pH चा लॉंग फॉर्म काय तर पोटॅन्शियल हायड्रोजन, त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये pH म्हणलं जातं. pH वाढण्यासाठी आपल्याला मगाशी सरांनी 2-3 सायंटिस्टनी एक भारी सांगत होते की कॉपर हा हेवी मेटल आहे. कॉपर वाढला, calcium carbonate, magnesium carbonate, potassium carbonate, म्हणजे बेदाण्याला आपण वापरतो ना पोटॅशियम कार्बोनेट, pH वाढतो का त्याला? पोटॅशियम कार्बोनेट आणि पारा, पारा म्हणजे आपला जे असा हेवी मेटल मध्ये येतो, ह्याची मात्रा कोबाल्ट, कोबाल्ट जरी जास्त वापरला गेला तरी pH वाढतो. pH हा वाढण्यासाठी ही हेवी मेटल्स कारणीभूत आहेत. ह्या जर बाबी आपण सांभाळल्या तर आपल्या द्राक्षाला तुम्ही म्हणताय की मनी मोठा करायचा आहे, जरा बारीक राहिला की टॉनिकचा भडीमार करतो.
पानात एकदा क्लोराईड सेट झाला की तुम्ही किती टॉनिक फवारा, कसली खत द्या, सहजासहजी तुमच्या बागेचा मण्याची क्वालिटी होत नाही, तुम्ही आवरेज मिळणार नाही, झाडं वलांड उडी होण्याचं प्रमाण वाढतं. म्हणून तुम्ही सोडियम क्लोराईड माती पान देठ 100% माती आणि पाणी छाटणीच्या आधी तपासा आणि नंतर तुम्ही पान देठ फ्लॉवरिंगच्या अगोदर तपासून घ्या, तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. गोळी घडासाठी ह्या वर्षी सगळ्यात जास्त प्रिकॉशन घ्या. आम्ही लॅबमध्ये संघाच्या टेस्ट केलेल्या किंवा इतर प्रायव्हेट लॅबमध्ये तुम्ही रिपोर्ट घेतले तर 100% बाग जवळजवळ अर्ली कटिंग मार्च महिन्यातला आहे. त्या मार्च महिन्यातल्या छाटणीत गोळी घडचं प्रमाण जरा कमी आहे, परंतु दरवर्षी सारखं घड नाही. लेट छाटणीचं जे घड आहे म्हणजे एप्रिल 5 नंतर, तर त्याच्यात घडाची संख्या काय काय प्लॉट फेल आहे, काय काय प्लॉटमध्ये लहान घड आहे, काय प्लॉटमध्ये डेड डोळ्याचं प्रमाण जास्त आहे आणि मॅक्झिमम सुपर सोनाका व्हरायटीला संख्या कमी तपासणीत दिसत्या. शरदमधल्या काय व्हरायटीला थोडासा माल आहे, परंतु तुम्ही सगळेजण आता असं अडचण अशी वाटायला लागली असेल तुम्हाला की एकदम छाटण्या येणार, एकदम छाटण्या येणार, तर घाबरू नका. एकदम जरी छाटण्या झाल्या तरी घाबरू नका, माल कमी आहे. नाशिकचं सुद्धा पावसामुळे माल कमी आहे, आपल्या भागात सुद्धा माल कमीच आहे. सगळ्यांनी 15-20 घड जरी आले तर त्याची जोपासना चांगली करा. 1,500-2,000 PT म्हणजे 5 ते 6 टन जरी माल निघाला तरी तुम्ही घाबरू नका, तुम्हाला पैसे चांगले होणार आहे. यंदा पैसे चांगले होणार आहेत. बेदाण्याचा भाव खाली येत नाही, द्राक्षाचा भाव खाली येत नाही, त्यामुळं तुम्ही चिकाटी सोडू नका. मी तुम्हाला का आवर्जून सांगतोय, तर उगाच 10 घड आले, 15 घड आले, बाबा बास आता मला काय द्राक्ष शेती काय करायला नको, बाग सोडून देते लोक, पुन्हा बघू पुढल्या वर्षी, असं कृपा करून करू नका. घड घड ह्यांना सांभाळा, एक एक घड बेदाना सुद्धा ह्याच्या आत येत नाही आता, 400 येत नाही. मी आज तुम्हाला भविष्य सांगतो, गेल्या वर्षी सांगितलंय यंदा दिवस चांगला आहे आणि 28ला दिवस चांगले येतील म्हणून सांगितलं होतं सोन्याचं. अरे 26ला झाला, आपल्या मागं परमेश्वर आहे, तुम्ही चिंता करू नका. लवकर छाटणी घ्यायच्या फंदात गोळी घडावर पण जाऊ नका. तुम्हाला बरीच लोक मला म्हणले तसं सांगू नका, असं नसतंय. म्हणलं द्राक्ष असल्यावर स्वस्त जाऊ देत रे, नसल्यावर 500 रुपये किलो तर काय उपयोग आहे.
त्यामुळे द्राक्ष आपल्यात या. तुम्हाला ह्यांदा सीझन पैसे देऊन जाणारा सीझन आहे, काळजीपूर्वक काम करा. पहिलं एकच गोळीघडाचं टार्गेट करा. तुम्हाला मी माझं वेळोवेळी आता आपल्याला विस्तारित सांगता येत नाही. मी छाटण्या चालू व्हायच्या अगोदर माझा युट्यूब व्हिडिओ तयार करून टाकतो. प्रत्येक गोष्ट बारकाईने त्याप्रमाणे करा. आपण सगळ्या ट्रायल, आता माझा प्लॉट आता ह्या स्टेजला फुटून आलाय, रोज पावसात आहे. पुढचं मी प्लॉट छाटले, तुम्ही म्हणाल आम्हाला मी काय छाटलाय, माझी व्हरायटी वेगळी आहे. कारण तिथं गोळीघाटाचं प्रमाण कमी, दावणीचं रेजिस्टन्स कमी. डिसेंबर यांना द्राक्ष घालवून मी मोकळा होणार आहे. कारण आगाप छाटणीला कुठली व्हरायटी करायची, मधल्या छाटणीला कुठली व्हरायटी करायची, लेट छाटणीला कुठली करायची, ह्याचा अभ्यास तुमच्याकडे असला पाहिजे. तो निवांतपणे तुम्ही माझ्याकडे या, तिथं तुम्हाला सांगतो. उगाच लांबडं करते ते आगाप छाटते ते अडचणी देते, तसं करू नका. आणि कृपा करून माझ्याकडे विषय मी दिला होता लांबीचा, आता इथे मी जास्त बदल सांगत नाही. मुळीचा विषय जरा शेळके साहेब पुढे टाकला त्याला. तुम्ही लांबीच्या मोहात पडून बरीच लोक कुजीकडे बागा घेऊन जातात. ह्यांना दोनच गोष्टी सांभाळा, एक गोळीगड आणि एक गळकूज. गर्दी जास्त ठेवू नका. सगळ्यात महत्वाचं कुजीवर काम चांगलं करा. सावंत सरांनी चांगलं सांगितलं. अजून काय लागलं तर तिथं तुम्ही माहिती घ्या. दावणीनं कूज होती 100% खरा. आम्ही पण त्याच्यावर आमच्यात मायक्रोस्कोप खाली बघितलं, दावणीची त्याची बुरशी जुळत्या. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं सावंत सरांनी काय सांगितलं, DNA दावणीचाच आहे. त्यामुळे दावणीचं पानावर नसतो घडावर, पण कुजीत कूज ही दावणीनच होती. ह्याची काळजी घ्या. उगाच पहिल्या टप्प्यात मुबलक खतं घालू नका, जरा बघत बघत खतं घाला, डोस गचले देत बसू नका. आणि मनी सेटिंग झालं की फुल खतं द्यायला चालू करा, कारण तिथं खताची गरज असते. दुसरं, तुम्ही लांबीसाठी उगाच 10,000 5,000ची टॉनिक घालून बुडून मरू नका. प्रत्येकाला वाटतंय की लांबीचं टॉनिक घातलं, अमकं केलं, लांबडा झाला. अरे काय पडवाळ होतो मी 10,000 औषध मला काय केळा एवढी द्राक्ष होती ती. तुम्ही बुडू नका. तुमचा खर्च कमी करायचा आहे, पण ह्याचा अर्थ असा नाही द्राक्ष शेती कमी खर्चात होत नाही. तुम्ही बोध मॅनेजमेंट पुन्हा करा. बोधाला पहिल्यांदा शेणखत टाका, शक्य असेल तर त्याच्यावर ऊस कारखाना चालू झाल्यावर पाला टाका, पांढरी मुळी ऍक्टिव्ह ठेवा. व्हाईट रूट जेवढा ऍक्टिव्ह ठेवचीला तेवढं तुमच्या द्राक्षाचं यील्ड चांगलं निघतंय, स्टोरेज चांगलं निघतंय. तुम्ही मल्चिंग दुसरं मक्याचं करा, कशाचंही करा, पण शेणखत थोडं टाका आणि मल्चिंगच्या वर भर द्या. तुम्हाला ह्याच्यात माझी सगळी फोटोग्राफी होती, वेळेअभावी दाखवता येत नाही. पांढऱ्या मुळ्या किती असते, पांढरी मुळी जेवढी चांगली असेल तेवढं तुमचा माल पुढे चालला. जास्त रासायनिक खतावर जोर न देता ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे पाला पाचोळ्यावर लक्ष द्या, बोध झाकून घ्या. उघड्या बोधावरची द्राक्ष शेती तुम्हाला डबऱ्यात घेऊन जाणार, माझं वाक्य लिहून ठेवा. उघडा बोध ठेवू नका.
आपण बऱ्याच गोष्टी आपल्याला बोलायच्या असेल, फक्त ह्या मी वेळोवेळी युट्यूब काढून टाकतो 4 दिवसात व्हिडिओ, तुम्ही बारकाईने बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही व्यवस्थापन करा. आपल्याला येणारा सीझन चांगला जाणार आहे आणि चांगला घालवायचा आहे. सगळ्यात महत्वाचं, कुणीही 4 किलोचा सौदा करू नका, 1 किलोचा सौदा करा. द्राक्षाचा दर किती? 1 किलो. सूट कुणी द्यायची नाही, अजिबात सूट द्यायची नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन यंदा तुम्हाला पण सांगतोय की कुठलाही व्यापारी, मी व्यापाऱ्यांची मिटिंग घेणार आहे सांगली जिल्ह्यात, राज्यातलं, चांगला धंदा करा, तुम्हाला आम्ही मदत करू. पण आमच्या द्राक्ष बागायतदाराला कोण फसवणारा मायका लाल जर इथं येऊन जर आम्हाला फसवायला लागला तर त्या व्यापाऱ्याला तुमच्या साक्षीने सांगतो, आजपर्यंत सोपं गेले, पण त्याला सांगलीच्या चांदणी चौकात आणून तडाखा लावणार मी की तू जर इथं जर हे नाद केला बुडवायचा पै पै, तर तुला कापडं काढून मारून टाकेन इथं मी सांगणार आहे. कारण का तर आपल्याला गेले अनेक वर्ष अनेकांनी फसवलंय, पण इथनं पुढं तुम्ही फक्त सावध राहा. पैसे जर कोण बुडवणारा व्यापारी आहे त्याला फक्त रात्री 12ला मला फोन करा. मनेराजुरीतलं मला वाटतं मी 56 लाख काढून दिले मागल्या वर्षी, 2 वर्षाचं. मधल्या काळात पैसे शहाजीराव कुठे गेले? पैसे व्यापाऱ्यांचं बघा, या मळमगाव, डोंगरजुनी, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन केला, तू तिथंच थांब, मी आलो तिथं. मी संघाचा प्रतिनिधी म्हणून फक्त इथं खुर्चीवर बसायला नाही, आम्ही कोणच नाही, म्हणजे आमचा संचालक सुद्धा चांगला आहे की आम्ही जेव्हा फोन येईल रात्री 12ला फोन करा. कोण व्यापारी पैसे उडवतोय, त्रास देतोय, काळजी करू नका, तुमच्या पाठीशी संघ आहे. आणि आम्ही काही लचमीची माणसं नाही, कुणी घाबरायचं नाही, पण आपण चुकू नका, माल चांगला द्या, दर्जेदार काम करूया. द्राक्ष शेतीला शाश्वतपणा आणण्यासाठी आम्ही तिथं आहे. आपण सर्वांनी चांगलंच काम केलं पाहिजे. व्यापाऱ्यांना एकच धडकी घाला, तू बुडवायच्या भावनेत नाही, तू चांगलं काम कर. आम्ही चांगल्या व्यापाऱ्यांचा एप्रिल महिन्यात इथं पुरस्कार देऊन सत्कार केला 20 जणांचा. त्यांना सुद्धा चांगला बेदाण्याचं काम करणाऱ्या शेतकऱ्याला, एक्सपोर्टचं चांगलं काम करणाऱ्या व्यापाऱ्याला, एक लोकलच्या व्यापाऱ्याला इथं आपण एप्रिल महिन्यात पुरस्कार देणार आहे. चांगलं काम करणाऱ्याचा आपण नक्की सत्कार करू, पण फसवणाऱ्याला मात्र दांडक्याशिवाय भाषा काढायची नाही. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. तुमच्या बरोबर आम्ही आहे. चिंता करायचं नाही. मला इथं बरंच काय बोलायचं आहे, माहिती तुम्हाला सविस्तर युट्यूबवर देत जाईल गोळीगड गडपुजीची. त्याबद्दल पानदेठ मात्र तपासून घ्या. आपल्या संघाकडे निम्म्या रेटमध्ये पानदेठ तपासला जातो. माती तपासून घ्या, पाणी तपासून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं एक शेवटचा हवामानाचा अंदाजाचं नेगी सरांचा ऐका. आणि जावा सर काही 5च मिनिटं बोलते तुम्हाला. बऱ्याच लोकांना काय झालं, कार्यक्रम तुम्ही सगळे लोक उशीर आला, कार्यक्रम उशिरा चालू झाला म्हणून उशिरा सुटायला लागलाय. परंतु तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही एवढ्या संख्येने एवढा उशीर थांबला, म्हणजे आमच्या बागायतदाराला काहीतरी ह्या द्राक्ष शेतीतनं नक्कीच उभा करायचा.
नाना, खूपच छान आपण माहिती दिली आणि आम्हा शेतकऱ्यांना.